प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
समाजामध्ये जे काय वाईट चांगल्या ज्या घटना घडतात आणि ते दाखवण्याचं काम न्यूज चॅनल असू दे, प्रिंट मीडिया असू दे, इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे, चौथा स्तंभ म्हणून ओळखला जाणारा हा पत्रकार किंवा संपादक किंवा जे चॅनल आहेत हे चॅनलच्या आधारेवरच खरं आपला हा समाज चालू आहे. कारण ज्या काही घटना घडतात समाजामध्ये ते बिनधास्त आणि बिनधडक मांडण्याचं हे काम ही चॅनलवाले करतात. ह्यातच आमचे मित्र संपादक माननीय विशाल जाधव साहेब यांनी सांगली अपडेट न्यूज या नावाने गेले चार वर्षापासून हे चॅनल चालू केलेलं आहे आणि यामार्फत सांगली जिल्ह्यात, पश्चिम महाराष्ट्रात घडणाऱ्या काही घटना दाखवल्या जातात आणि त्याच्यावरती तोडगा निघाला जातो, त्याच्यावर सोल्युशन निघालं जातं. या अशा या सांगली अपडेट न्यूजचा वर्धापन दिनास माझ्या शुभेच्छा. तसेच मराठा स्वराज्य संघ सांगली शहर जिल्हा सर्व नागरिकांच्या वतीने मी सांगली अपडेट न्यूजला मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.